Hello everyone, good morning. आज मला होती ब्रायडल असाइनमेंट, म्हणजे एंगेजमेंटची ब्रायडल मेकअप आहे. तर मी असा विचार केला की मी ब्रायडल असाइनमेंट कशी करते याची व्हिडिओ तुम्हाला शेअर करावी. मी घरातनं निघाले होते साडेपाचला, आता वाजले सहा. आपण तनूला घ्यायला आलो होतो, जी की माझी हेअरस्टायलिस्ट आहे. इथून रस्ता आहे दीड तासाचा. तर आपण आता निघतो आहे. Let see पुढे कसं होतं काय होतं, मी सगळं तुमच्यासोबत शेअर.
आज सकाळपासूनच पावसाने चांगलीच जोरदार हजेरी लावली होती आणि मला टेन्शन आलेलं होतं की पुढे जाऊन जेव्हा आपल्याला भंडारदराला जायचं असेल तेव्हा पाऊस किती असेल. रोडला, इगतपुरी घोटी रोडला अजून जास्त पाऊस लागला हायवेला, त्यामुळे मी ड्रायव्हिंग आज खूप स्लो करत होते कारण की पाऊस खूप जास्त होता आणि अजिबात सनलाईट नव्हता. त्यानंतर मी हायवेवरतून मध्ये टर्न घेतला घोटी भंडारदऱ्याला जाण्यासाठी. तेव्हा मला एक गोष्ट रिअलाईज झाली, म्हणजे क्लायमेट तर इतकं सुंदर क्लायमेट होतं, म्हणजे अगदी फ्रेश हवा होती आणि खूप सुंदर असं क्लायमेट होतं. हे वातावरण बघून मला एक गोष्ट रिअलाईज झाली, म्हणजे ती गोष्ट अशी की लोकं फिरण्यासाठी काम करतात आणि मी कामानिमित्त इतक्या छान छान लोकेशनला फिरते आहे. How lucky I am, मला असंच वाटलं होतं बघून. इतकं सुंदर आणि खूप छान पूर्ण धुकं होतं आणि रस्त्याला कोणीच नव्हतं, एकदम रिअरली इथले लोकल्सच होते फक्त, बाकी कोणीच नव्हतं आणि फोर व्हीलर्सची पण गर्दी नव्हती आणि सकाळचे सात वाजलेले होते, त्याच्यामुळे रस्त्याला कोणीच नव्हतं.
च्या लोकेशनला आलेलो आहे. इथून फक्त दहा मिनिटचं लोकेशन आहे, पण आपल्या ब्राईडला थोडासा उशीर असल्याने आम्ही आलेलो आहे टाकेदला. अशा थोड्याशा स्टेप्स उतरून यायचं आहे, असं मंदिर आहे आणि इथे पुन्हा आपल्याला जटायू पक्षी बघायला मिळतो.
सीता अपहरण आणि जटायू पक्षाची कथा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा रावण सीतेला अपहरण करून आकाशी मार्गे घेऊन जात होता तेव्हा जटायू पक्षीने त्यांना अडवले होते आणि तेव्हा रावणाने त्याचे दोनही पंख कापून टाकले होते आणि जटायू पक्षी प्रभू श्रीरामांची वाट बघत तिथेच थांबला होता. प्रभू सीतेला शोधत असताना त्यांना जटायू पक्षी भेटला आणि जटायू पक्षीने सर्व कथा सविस्तर सांगितली. असे म्हटले जाते की प्रभू श्रीरामांच्या हातचे पाणी पिऊनच जटायू पक्षीने आपले प्राण त्यागले होते. त्यांनी बाण मारला होता, तिथे पाणी निघाले होते. त्या पाण्याचे आता कुंड बनलेले आहे. या कुंडाला स्वर्गकुंड असे म्हणतात.
इथे आपल्याला जटायूचं मंदिर देखील बघायला मिळतं. I think so इथे जाण्यास प्रवेश नाही आहे, कारण की लोकांनी पहिल्याच पायरीला फुलं हळद कुंकू वाहिलेली आहे, म्हणून आपण पण मध्ये जात नाही, बाहेरूनच दर्शन घेतो. असाल इथे गुप्तेश्वर महादेवी म्हणजे महादेवाची पिंड जी आहे ती आतमध्ये आहे. हात पोचेल कारण की खाली खूप ओलं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हे आहे गुप्तेश्वर महादेव. त्याच्यामध्ये खाली एक कोटा आहे ज्याला हात लावून पाया पडता आणि इकडे एक शिवलिंग आहे, इकडे एक आहे, इकडे. चलो, आपली ब्राईड वेट करते. आता आपण जाऊ ब्राईड असाइनमेंट करायला. आणि खूप जोराचा पाऊस आला. आम्ही इथे साडेसात पावणे आठच्या दरम्यान आलेलो आहे. इथे कोणीच नाही आहे आणि खूप मस्त वाटतंय. फायनली लोकेशनला पोहोचलो आहे, गाडी पार्क केली आहे. आता खूप जास्त पाऊस झालेला आहे इथे. आम्ही आलेलो आहे एम टी डी सीला भंडारदरा लोकेशन. इथे इथे एक व्ह्यू आहे. सो माझ्या क्लायंटची एंगेजमेंट आज इथेच आहे. आमचे रूम्स आहे. आणि वेट अ मिनिट गाईड, आजचा व्ह्यू बघा, इतका सुंदर मस्त व्ह्यू आहे, खूप छान, एकदम मस्त व्ह्यू, एकदम छान आहे आजचा आपला. दूर दूरपर्यंत फक्त पाणी आहे. नंतर आम्ही ब्रेकफास्ट घेतलाय. ब्रेकफास्टमध्ये इडली आणि बरंच काही आहे. आणि हा आमचा आहे व्ह्यू. ही माझी आजची ब्राईड आहे ऐश्वर्या. हॅलो ऐश्वर्या. आमचा मेकअप ऑलमोस्ट झाला होता, लाईट गेली, आम्हाला काहीच दिसत नाहीये. तुम्ही बघू शकता बाहेर पाऊस पण खूप जास्त चालू आहे, त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे. इन्व्हर्टर स्टार्ट व्हायला थोडा वेळ लागतो. मग लाईट नसल्यामुळे नॅचरल लाईटमध्येच मेकअप चालू आहे. ही पण एक आमच्यासाठी मोठा टास्क असतो.
मेकअप अंधारात केला होता, त्यानंतर बाहेर नॅचरल लाईटमध्ये पाऊस उघडल्यावरती आली मी आणि टचअप केला पुन्हा.
तुला आवडला?
मस्त. हो, खूप.
येस, असा काही रेडी झालेली आहे आपली ब्राईड आणि ती खूप जास्त हॅप्पी आहे. बाकी तुम्हाला मेकअप कसा वाटतोय?
छान वाटतोय.
तुम्हाला?
खूप सुंदर, एकदम मस्त, एकदम अंधारात पण इतका भारी मेकअप केलाय आणि एवढ्या अशा वेदरमध्ये इतका सुंदर मेकअप मेंटेन करणं खूप मोठी गोष्ट आहे, त्याच्यामुळे खूप छान.
ओके, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतोय. मी पहिल्यांदा ऐश्वर्याला असं पाहते.
ओके, thank you. किती भिजली तू पावसात?
मी खूप, मी अक्षरशः पूर्ण भिजले होते, पण माझ्या मेकअपला काहीच झालं नाही.
Thank you.
Thank you.
मुलाकडचे संभाजीनगरवरतून येणार होते, त्यामुळे लेट आलेला होते आणि एंगेजमेंट लेट चालू झाली आहे, त्यामुळे सेकंड लुकला फार घाई झाली होती.
आत्ताशी पाऊस हा काही कमी झालेला आहे आणि आम्ही सकाळी साडेआठला आलेलो इथे आणि आता वाजले तीन. आम्ही तीन वाजता फ्री झालेलो आहे. अजून लंच काही झालेला नाही आहे आमचा. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं मेकअप आर्टिस्ट होणं खूप इझी गोष्ट आहे. मेकअप आर्टिस्ट म्हणजे खूप इझी. बघा गाईज, आम्ही सकाळी साडेपाचला घरातनं निघ निघतोय आणि आठ वाजेला लोकेशनवरती पोहोचतोय. त्यात पण पावसामध्ये स्ट्रगल करून लोकेशनवरती आलो आहे. आणि ब्रेकफास्ट नंतर आम्हाला लंच पण नाही केल जमला, कारण की वेळच नव्हता इतके. तीन वाजता आमचं लंच, तीन वाजता आम्ही फ्री झालोय, तर लंच किती वाजेला होईल माहिती नाही, काहीच आयडिया नाही आहे. असं असते मेकअप आर्टिस्टची लाईफ. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं मेकअप आर्टिस्टची लाईफ खूप इझी आहे.
ही आहे माझी मेकअप व्हॅनिटी. यामध्ये माझ्या क्लायंटचं सगळं मेकअपचं सामान असतं, मेकअप आणि ड्रेपिंगचं सगळं काही असतं. ही व्हॅनिटी माझ्या वजनाच्या अर्धी आहे, ती मी उचलू पण शकत नाही, तरी मी कॅरी करते, कारण की मला मेकअप करण्याची आवड आहे आणि ती माझी फील्ड आहे, ते काम मी मनापासून करते. आणि स्ट्रगल हा प्रत्येक फील्डमध्ये असतो, तो करावाच लागतो. आणि ही बॅग जी आहे याच्यामध्ये असते माझी पाणी बॉटल, टिफिन आणि माझे फ्रुट्स. आणि टिफिनमध्ये मी कॅरी करते ड्रायफ्रुट्स. लोकेशन कोणतंही असो, मी पाणी आणि टिफिन कधीच विसरत नाही. तुम्ही माझ्या हेअर आर्टिस्ट तनुला पण विचारू शकता. अ, कुठेही जायचं असो मी पाण्याशिवाय आणि टिफिनशिवाय जात नाही, कारण की प्रत्येक लोकेशन हे चांगलंच नसतं किंवा प्रत्येक लोकेशनला वेळेवरच खायला मिळेल असं नसतं. काही व्हॅनिटी मला माझ्या जीवापेक्षा पण प्यारी आहे, म्हणून मी तिची खूप केअर घेते. आणि मला जेव्हा तुम्ही पाच सहा तास कंटिन्यू काम करता आणि नंतर पॅकअप होतो आणि घरी जायची जी ओढ असते किंवा पॅकअपची जी जो आनंद असतो तो फक्त एका मेकअप आर्टिस्टला किंवा फोटोग्राफरलाच माहिती असेल की पॅकअपचा आनंद काय असतो. आणि तो आनंद आता आम्हाला झालेला आहे. आणि आम्ही तिकडनं तीन वाजेला निघालो होतो आणि चार वाजेला आम्ही हायवेला, मेन हायवेला आलो होतो. नाटका जास्त पाऊस होता आणि त्या घाटाच्या रस्त्याने खूप स्लो यावं लागलं. खूप जास्त पाऊस होता, म्हणजे आम्हाला फोटोजला थांबायचं होतं पण नाही भेटलं, जमलंच नाही, पॉसिबल पण झालं नाही, इतका जास्त पाऊस होता. आणि आता पावणे पाच वाजले. फायनली आम्ही सकाळच्या लंचसाठी एका ठिकाणी आलो होतो जिथली थाली खूप स्पेशल आहे, पण सो चार वाजेपर्यंतच असते. मग इथं पुन्हा साऊथ इंडियनच खावं लागणार आहे, ऑप्शन तर नाही आहे. भूक खूप जास्त लागली आहे. आपला डोसा आलेला आहे. Let's start guys. सकाळी साडेपाचला गेल्यानंतर आत्ता मी घरी आलेली आहे. आत्ता वाजले आहे पावणे सात. अ, खूप लॉंग डे होता. आल्यानंतर मी फ्रेश झाली. पहिले माझं स्किन केअर केलं, कारण की मला खूप इरिटेशन झालेलं होतं आणि मस्त फ्रेश झाली. अ, माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच माझ्यावर प्रेम करा. Thank you so much. Bye.